करले रे नाश्ते.
आवाज लयच कमी येतोय आमचा.
नाही तर डोकं दुखायला लागतं. डोकं दुखायला टाक पाय.
आता गट पुकार. हा फोटो तर पाठवू आपण यादीचा, पण आवाज ऐकायला. चला लक्ष द्या. गट क्रमांक दहा सुटण्यासाठी सज्ज झाला आदतचा.
रेश्वरची मंडळी निकाली पंचू नाना बैला यांना.
निकाल बाबूराव निशानवरती गाड्यांकडे लक्ष द्या. एक नंबर तासातून येणार आहे.
माळवी तो लारच.
सोडा आप्पा गाड्या सोडा.
पकाप्पा बांबरूड थोडं लक्ष द्या. रेश्वरची पब्लिक मागे घ्या,
बाबूर गावाचे सरपंच पकाप्पा,
थोडं सहकार्य लाभू द्या.
चला लक्ष द्या. एक नंबर तासात पब्लिक थोडं मागे सारखा भाऊ.
दादू हो
हा नाही
पब्लिक मागे सरका दादा, कोणाच्या बैलावर अन्याय होईल असं वागू नका.
लक्ष द्या.
रोखली लागते आज बडा.
गट क्रमांक दहा सुटण्यासाठी सज्ज.
आदतचा गट क्रमांक दहा सुटतोय. सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. एक नंबर तासावरती. हो तासाच्या मध्ये जाताय तुम्ही, तासाच्या बाहेरून मी त्याच गाड्या दिसणार आहे तुम्हाला. कमऱ्या राहतो काय विटोबा सारखं उभा राहतोय.
आपल्यामुळे आपल्यामुळे कोणता बैल गाडा मालकाचं
सरकार मागे, सरका मागे.
वाटवलेलं असं वागू नका दादा.
लांबून लांबून गाड्या आल्या इकडे मैदान बघायला.
वैभव राजे पब्लिक मागे करा.
कोणीतरी आपलं नाव घेऊन गेलं पाहिजे असं मैदान आपण भरवतो इकडं. हळूहळू आपल्या भागात सुद्धा शिस्त लागायला लागली आता.
सरका
सोडा आप्पा गाड्या सोडा.
सुंदर असा बैल मैदानात आला. बंडू नाना देवरे बांबरुडकर यांचा राणा, त्याच्या जोडीला बाणगावकरांची आन बान शान बाजी.
समोरचे पब्लिक सरका मागे. अ समोरचे अ कलर फेका देणार, कलर फेका बरं, फेका नाही का कलर? सरका मागे, सरका मागे. डायरेक्ट कोणी थांबू नका. आटे समोर इसन वासरू दबकी जाते आटे, कोणीतरी वासरू नुकसान आहे असं वागू नका कोणी. हो एक नंबर तासावरचे तेव्हा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, दोन गाड्या सुपरफास्ट बाहेर गेल्या.
गाडी ते एक भरत
कोण होत कोण होत सेमीसाठी पात्र.
लक्ष द्यायचंय.
एक गाडी पलटली ती गाडी मागची गाडी याच्यात घुसली.
अड्याला भद्रा, पड्याला
कसं पळतंय उगाच म्हणत नाही हिंद केसरी.
बांबरुणकर. बावसाहेब बाबा
भाऊसाहेब ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
एका एक बैला एका मध्ये एक घुसून गेले. देख रे तो वासरू केवढा कन बैल केवढा.
ते गाडा बैल पाणी चाललं जर्सी
गट क्रमांक दहाचा निकाल आहे.
हिंद केसरी मल्हार.
निकाल आणि निकाल. श्री बद्रीनाथ महाराज प्रसन्न हिंदकेसरी भद्रा राजा ग्रुप बादरपूर. गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
आता मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, हिंद केसरी भद्राची गाडी गोपाल फौजी बादरपूर यांच्याकडून पावसाळा ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचा बक्षीस आलंय.
बोला मैदानात आलाय मित्रांनो.
विजयी गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि फौजी साहेब समालोचक कर्त्यांसाठी दोनशे पाठवा ऑनलाईन. ऑनलाईनचा नंबर आहे सचिन भाऊ पाटणा, यांच्या नंबर पाठवा.
सुंदर अशी गाडी मैदानात आली.
गोपाल फौजी.
भोलम ग्रुप बांधगाव यांचा भोलम, याच्या जोडीला शुभम ड्रायव्हर बारे यांचा सुंदर.
बोला.
नंतर सोनू भाऊ यांचा घरचा साज भद्रा निकाल.
हो, समोरच्या ट्रॉलीवरचे कॅमेरा समोर कोणी जायचं नाही. आता सुद्धा हा निकालाला सुद्धा मध्ये माणूस आला नाही कोणतरी.
बकाप्पा ती पब्लिक मागे घ्या. हा आता गट क्रमांक आठ सुटतोय, आदतचा राहिलेला. सुंदर अशी गाडी पडाली भद्राची. हिंद केसरी भाऊसाहेब बाबा.
फौजी साहेब समालोचक कर्त्यांचा बी विचार करा. नाही, दोनशे सेपरेट आहेत, पाचशे तुम्हाला आहेत.
गट क्रमांक आठ सुटण्यासाठी सज्ज झाला आता आदतचा. सर्वे बैलगाडा मालक.
घरचा साथ पळाला हिंद केसरी भद्रा आणि त्याच्या किंग. ओ बैल बाहेरून घ्या.
गट क्रमांक आठ सुटतोय दादा. बैलगाडा मालक चालक बाजू सरका.
आदतचा आठ सुटतोय. गट क्रमांक आठचा आठ सुटतोय. गोपाल फौजी यांच्याकडून समालोचक धन्यवाद. अ आरतीकडून गाड्या सुटताय. आठ सुटतोय तिकडून. गट क्रमांक आठ सुटतोय. आठ
आठ बाकी आहे. ते बैल गाडी आली होती.
गाडी राखीव तासातून घ्यायचंय बैल. अ बैल राखीव तासातून घ्या. अ दामणगावकर, अ दामणगावकर राखीव तासातून घ्या.
अय वामने बैल, अय भाऊ बाजूला घ्या.
अ अ सबलोक, अ बाबा तुम्ही. अ गट क्रमांक एक ते दहा वाले दुसरा वाले खाली बैल जाऊ द्या.
आणि आता पाठीवर कोणी जाऊ देऊ नाना पैलवान, पाठीवर कोणी जाऊ देऊ.
राखीव तासातून बैल जाऊ द्यायचे. राखीव तासातून मैदान मोकळे करायचंय. गट क्रमांक आठ सुटतोय. चला आवाजाकडे लक्ष द्यायचे. हा गट सुटल्यानंतर लगेच चिट्ट्या काढायच्या आदतच्या पुढच्या.
बैलगाडा मालक शिस्त मोडू नका, शिस्तबद्ध मैदान आहे गोंडगावकरांचं.
चला सगळ्यांचा विचार करा.
आपल्यामुळे कोणत्या बैलगाडा मालकाचं वाटोळ असं वागू नका.
चला एक गाड्या सुटताय.
बैलगाडा मालक बैल घ्या.
राखीव तासातून गाड्या घ्या. हो एक नंबर तासातून थोडं मागे तरी सरका, नाही तर पुढे तरी सरका तुम्ही. बैल जाऊ द्या, रिंग जाऊ द्या.
आप्पा सोडा गाड्या सोडा. गट क्रमांक आठ सुटण्यासाठी सज्ज.
अपना नाम पुकारने रिंगी लाके रख दीजिए वन टीम पे बोल देना अपने को दूसरी जामन को अच्छा रहता।
रेसवरची पब्लिक बोल्या, पब्लिक मागे कर. अरे भाऊ कलर फेकायचा आहे, कलर कलर फेकायचा आहे का?
चालेल.
सरकारचा आहे मागे.
हा नाही कोणी
निकाल देण्यात प्रॉब्लेम येतो दादा. रेसवरचे कोणी येऊ नका, तिथे अपमान करण्यात येईल.
कायम आपला घर जिंती जाऊ दे.
आता गट क्रमांक अकरा निघतोय दादा, आदतचा गट क्रमांक अकरा.
डायरेक्ट मैदानच मधली निघली.
हा रत्ना गट क्रमांक अकरा
चाल रे तुरे रिंगी रे. ओ अकरा नाव पुकारा द्या.
खानदेश केसरी माऊली किंग बघू शकतात मित्रांनो तुम्ही.
आप्पा गाड्या सोडा आता. आप्पा आता गाड्या सोडायच्या आहेत.
खानदेश केसरी माऊली किंग
आपण एक चान्स दिलाय. आता गट क्रमांक आठ सोडा.
बघू शकतात मित्रांनो, खानदेश केसरी माऊली किंग.
निशान वरती झालंय. मैदानातून येणारे गाड्या सोडताय तिकडून मागू. ए मागे लक्ष द्या, लक्ष द्या दादा. तुमचं गाडी घुसून गाड्या सोडताय, लक्ष द्यायचे. राखीव तासातून बाहेर घ्यायचे तुम्ही. आदतचा गट क्रमांक आठ सुटला. आठ मध्ये सुंदर लढत चालू झाले. कोण होतो आठवा आठवा सेमीसाठी पात्र.
सुंदर अशा गाड्या पण जाऊ,
कोण होणार?
निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक आठ
बाई.
निकाल आणि निकाल.
चला रे भो आपण.
अरे अकरा गट नंबर पुकारा द्या.
गट क्रमांक आठचा निकाल निकाल निकाल.
म्हणून तर थांबेल मी.
तुम्ही जाणे तर
तास क्रमांक तीन वर पडलेली गाडी.
दुसरा बैल आले, जाऊ द्या गाडी खाली, जाऊ द्या आता.
गेली जाऊ तडेला देऊ चला.
कोणाचं ऑब्जेक्शन असेल तर फक्त गट एक सुटल्यानंतर ऑब्जेक्शन घ्यायचे. दाताचं असेल कोणाचं ऑब्जेक्शन लगेच इथंच बघितलं जाईल. नंतर तुम्ही एक तासानंतर आला ऑब्जेक्शन घेता आम्ही मान्य करणार नाही. ऑब्जेक्शन असलं कोणी लगेच घ्यायचंय. आपला गट सुटल्यानंतर एक गट सुटल्यानंतर आम्ही ऑब्जेक्शन मान्य करू.
गट क्रमांक अकरा निघतोय दादा आदत बैलचा. लवकरात लवकर इकडे लक्ष द्या त्यांच्या.
आवाजाकडे लक्ष द्यायचं. आदतचा अकरा तास क्रमांक एक करा चिठ्ठ्या करा.
या मंडळी या, तुम्हाला मावा
गट क्रमांक अकरा तास क्रमांक एक.
मावा पाणी बॉटल, छोटी मोठी पाणी बॉटल या आमच्या दुकानाजवळ.
गाड्या बघा गाड्या, ए, गाडी आली इकडे. आता चिठ्ठ्या काढताय भाऊ, अजून चिठ्ठ्या काढल्या नाही. अरे चिठ्ठ्या काढल्या नाही अजून.